श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हावी हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सुरू होणार आहे. या नवरात्रीत उत्साह भाविक पूर्ण भक्तिभावनेने उपवास करतात, देवीच्या नऊ रूपाची पूजन करतात. तसेच दररोज देवीला वेगवेगळ्या नैवेद्य दाखवला जातो, म्हणजेच अर्पण केला जातो. उपवास असो किंवा नसो, नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांना आवडणारे नैवेद्य आवर्जून आपण दाखवत असतो. तेव्हा नवरात्रीच्या नऊ दिवसात कोणकोणते नैवेद्य अर्पण करावे जेणेकरून देवीचा आशीर्वाद आपल्यावर राहील आणि आपल्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर घटस्थापनेचा पहिला दिवस हा बावीस सप्टेंबरला आहे. पहिल्या दिवशी दिवशी आई शैलपुत्री. नवरात्रीची सुरुवात देवी शैलपुत्रीच्या पूजनापासूनच होते असं मानलं जातं. या दिवशी देवीला तूप अर्पण केल्याने भक्तांना आनंद आणि सौभाग्य आरोग्य लाभत असते, म्हणून पहिल्या दिवशी तूप नक्कीच अर्पण करा. दुसऱ्या दिवशी आई ब्रह्मचारिणी. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आई ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. तिला तीळ साखरेचा नैवेद्य अर्पण केला जातो असं मानलं जातं. यामुळे आयुष्यात वाढतं, भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. तिसऱ्या दिवशी आई चंद्रघंटा. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटा याची पूजा केली जाते. देवीला प्रसन्न करण्यासाठी तिला दुधापासून बनवलेले मिठाई, खीर, बर्फी अर्पण केली जाते. यामुळे जीवनातले दुःख संकट दूर होण्यास आपल्याला मदत होते. चौथ्या दिवशी आई कुष्मांडा. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी देवी कुष्मांडाची पूजा केली जाते. या दिवशी तिला मालपुआ अर्पण करणे शुभ मानलं जातं. भक्तांना बुद्धी आणि विवेक बुद्धी लाभत असते. पाचव्या दिवशी सिकंद माता. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी सिकंद मातेची पूजा केली जाते. या दिवशी देवीला केळी अर्पण केल्याने कुटुंबात शांती आनंद मिळतो, तसेच मुलांशी संबंधित चिंता देखील दूर होण्यास मदत होते. सहाव्या दिवशी आई कात्यायनी. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला मध अर्पण केल्याने समृद्धी आणि सन्मान आपल्याला मिळत राहतो. तसेच सातव्या दिवशी सातव्या दिवशी आई कालरात्रीची पूजा केली जाते. नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते. या या दिवशी गूळ आणि गुळापासून बनवलेले पदार्थ अर्पण केल्याने भय आणि त्रासापासून आपल्याला मुक्तता मिळत राहते. आठव्या दिवशी महागौरी. नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. या दिवशी नारळ किंवा नारळापासून बनवलेली मिठाई नक्कीच अर्पण करा. घरामध्ये आनंद, समृद्धी, ऐश्वर, सौभाग्य आपल्याला मिळत राहते. त्याचबरोबर नववा दिवस आई सिद्धिदात्री. या दिवशी शेवटच्या दिवशी या दिवशी देवीला हलवा, पुरी, चणे अर्पण केल्याने वर्षभर यश आणि सिद्धी आपल्याला मिळत राहते. त्यामुळे नऊ दिवस आपल्याला देवी दुर्गा मातेला वेगवेगळ्या पदार्थाचे नैवेद्य अर्पण करायचे आहेत. नक्कीच आपल्या मनातल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यास आपल्याला मदत होईल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.